श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवान श्रीरामांच्या विविध गुणांचं वर्णन करून सांगतायत. भगवंताची एक एक अलौकिक लीला जी आजपर्यंत सगळ्यांच्या जीवनाला पावन करत आली आहे. म्हणून तर समर्थांनी काय त्या प्रभू श्रीरामांच्या गुणांचं वर्णन केलं. समर्थांनी त्या प्रभू श्रीरामांच्या नामाचं वर्णन केलं की राम नाम कथा गंगा श्रवणे पावन करी जगा. जगाला पावन करणारी भगवान श्रीरामांच्या नामाची कथेची गंगा इसी प्रेम पूर आलाय. ज्या वेळेला अंतःकरणातल्या प्रेमाने ही कथा जो कोणी गायन करतो, जो कोणी श्रवण करतो, त्याला तीच अनुभूती येते जी भगवान महादेवाला आली. भगवान महादेवसुद्धा श्रीरामांच्या नामाने, भगवंताच्या कथेने आपल्या जीवनामध्ये विश्रांती स्थान पावले. भगवंताचं गुण, भगवंताचं वर्णन. भजाया जनी पाहता राम एकू, तो राम मुखी शब्द एकू करी बाण एकू, क्रिया पाहता उद्धरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू. त्या प्रभू श्रीरामांच्या नामाचं, गुणांचं किती वर्णन करावं, किती वर्णन करावं. आदरणीय गंधे महाराज कीर्तनामध्ये एक प्रसंग फार छान सांगायचे. ते म्हणायचे, ज्या वेळेला सेतुबंधनाचं काम सुरू होतं, रात्रीच्या वेळेला भगवंताच्या मनामध्ये क्षणभर विचार आला की आपल्यासाठी सगळेजण एवढे परिश्रम घेत आहेत, आपणही थोडं यांना सहकार्य केलं पाहिजे. म्हणून भगवान श्रीरामांची स्वारी पुलाच्या बांधकामामध्ये आपलाही हातभार लागावा म्हणून एक दगड उचलून घेऊन समुद्रात टाकावा अशा उद्देशाने रात्रीच्या वेळेला निघाली.
त्यावेळेला ज्याच्या हृदयामध्ये भगवान स्थिर होते त्या मारुतीरायांची स्वारी पाठीमागे चालायला लागली की का बरं असं अचानक यांच्या मनामध्ये रात्रीच्या वेळेला समुद्राकडे जाण्याचा का विचार आला, त्याच्यात हातामध्ये दगड घेऊन पुढे चाललेत. हे पाहत पाहत पाठीमागे मारुतीरायांची स्वारी चालली होती आणि भगवान आले आणि भगवंतांनी तो दगड जिथपर्यंत काम झालं होतं तिथे टाकला. आता अनेक कथेमध्ये वर्णन आपण ऐकलं की त्याच्यावरती राम राम लिहिल्या जात होतं. रामनामाने दगड तरत होते. भगवंत मनामध्ये विचार करायला लागले की आता मीच टाकतोय म्हणल्यावरती राम लिहायची गरज नाही, म्हणून भगवंतांनी तो तसाच टाकून दिला. तो टाकल्याबरोबर डुंब आवाज झाला आणि तो बुडाला. बुडाल्याबरोबर भगवंतांनी मागे पुढे पाहिलं. मागे पुढे पाहिल्यानंतर मारुतीरायांची स्वारी उभी होती. ते पाहिल्यावरती प्रभूंनी त्यालाच प्रश्न विचारला की अरे हा का बुडाला? महाराज म्हणायचे की रस्त्याने जाताना चुकून माणूस जर पडला तर पडल्यानंतर लागलं की ते नंतर बघतो, आपल्याला पडताना कोणी कोणी पाहिलं हे आधी बघतो. तसं भगवंतांनी मारुतीला आधी पाहिलं आणि मग विचारलं की हा का बुडाला? तेव्हा मारुतीरायांनी फार सुंदर भगवंतांना उत्तर दिलं. मारुतीराय म्हणाले, प्रभो तुम्हाला खरं सांगू का, तुमच्यापेक्षा तुमच्या नामामध्ये विशेष ताकद आहे. शास्त्रकारांनी म्हणून म्हणलंय ना की रामाहुनी नाम तयाचे महान, रामाहुनी नाम तयाचे महान, सागर तीरी सेतु बनविला, राम नाम तरवी दगडाला, परंतु रामे स्वये सोडिता, जाई तळासी क्षणी पाषाण. क्षणामध्ये तो पाषाण तळाशी गेला. नाम तयाचे महान, रामाहुनी नाम तयाचे महान. भगवंतांनी विचारलं, बाबा हा खाली का गेला? तेव्हा मारुतीराय म्हणाले, प्रभो याचे दोन कारण आहेत. एक म्हणजे आपण त्याच्यावरती राम लिहिलं नाही म्हणून तो बुडाला, आणि दुसरी गोष्ट, प्रभो आपण ज्याला जवळ कराल तो तरेल, आपण ज्याला सोडून द्याल तो तरणं मोठं कठीण आहे. या जगामध्ये भगवंतांनी ज्याला सोडून दिलं तो तरणं मोठं कठीण आहे. अशा भगवंताच्या दिव्य लीला शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात. राजा, लक्ष्मणांच्या बाणांनी छिन्न विछिन्न होऊन पडलेल्या आपल्या आप्तांना कवटाळून त्या हातांनी आपली छाती बडवीत मोठमोठ्याने विलाप करू लागल्या. शेकडो हजारो राक्षसिनी मंदोदरी सुद्धा त्यांच्यामध्ये रडत होती. सगळेजण विलाप करत होते की काय ही दुर्दशा.
अहो, लोकांना दहशत बसवणारे रावण महाराज, आज आमचा घात झाला. आपण नसल्यामुळे शत्रूंनी लंकेची दुर्दशा केली. आता तिचं रक्षण कोण करणार? महाराज, आपण कामवश झाल्याने सीतादेवींचा प्रभाव जाणला नाही, त्यामुळे आपली ही दशा झाली. आपण राक्षस कुळाला आनंद देत होतात, पण आज आम्ही सर्वजण आणि ही लंका विधवा झाली आहे. आपले हे शरीर गिधाडांचे खाद्य बनले आणि आत्मा नरकाचा अधिकारी झाला. शुकाचार्य म्हणतात, राजा, श्रीरामांच्या आज्ञेने बिभीषणाने आपल्या नातलगांचे पितृयज्ञाच्या विधीने शास्त्रानुसार अंत्येष्टी कर्म केले. नंतर भगवान श्रीरामांनी अशोक वाटिकेच्या आश्रमात अशोक वृक्षाच्या खाली बसलेल्या श्री सीतादेवींना पाहिलं. त्या आपल्या विरहाने दुःखी आणि क्रूश झालेल्या होत्या. आपल्या प्राणप्रिय अर्धांगिनीला दीन अवस्थेत पाहून श्रीरामांचं हृदय करुणेने व्याकुळ झालं. इकडे भगवंताचे दर्शन झाल्याने सीतादेवींचे हृदय आनंदाने भरून गेले. त्यामुळे त्यांचे मुखकमल उत्साहित झाले. भगवंतांनी बिभीषणाला राक्षसांचे आधिपत्य, लंकेचे राज्य आणि एक कल्पाचं आयुष्य दिलं. त्यानंतर अगोदर सीतादेवींना विमानात बसवलं, नंतर लक्ष्मण, सुग्रीव, हनुमंत यांसह आपण बसले. अशा प्रकारे 14 वर्षे पूर्ण करून ते आपल्या नगरीकडे परतले. त्यावेळेला वाटेत ब्रह्मदेवादी लोकपाल त्यांच्यावर पुष्पवर्षाव करत होते. राजा, इकडे ब्रह्मदेवादी देव आनंदाने भगवंताच्या लीलांचे गायन करीत होते. जेव्हा भगवंतांना समजलं की भरत फक्त गोमूत्रात शिजवलेल्या जवाच्या कण्या खातो, वल्कल नेसतो आणि जमिनीवर चटई टाकून झोपतो, तसंच त्यांनी जटा वाढवल्या आहे, तेव्हा करुणेने भगवंताचे अंतःकरण भरून आले. जेव्हा भरताला समजलं की आपले ज्येष्ठ बंधू श्रीराम येत आहेत, तेव्हा तो नागरिक, मंत्री आणि पुरोहितांना बरोबर घेऊन आणि श्रीरामांच्या पादुका डोक्यावरती घेऊन त्यांच्या स्वागतासाठी निघाला. जेव्हा भरत आपले राहण्याचे ठिकाण नंदीग्राम येथून निघाला, तेव्हा लोक त्याच्याबरोबर मंगल गीत गात, वाद्य वाजवीत चालू लागले. वेदवेत्ते ब्राह्मण वारंवार वेदमंत्रांचे पठण करायला लागले. सर्वत्र सोनेरी पताका फडकत होत्या. रंगीबेरंगी ध्वजांनी सजविलेले सुवर्णरथ, सोन्यांचे खोगीर घातलेले सुंदर घोडे, तसंच सोन्याची चिलखतं घातलेले सैनिक त्यांच्याबरोबर चालू लागले. शेठ, सावकार, सुंदर कपडे घातलेले बाकीचे नागरिक सेवकांच्या महाराजांना योग्य अशा लहान मोठ्या भेटवस्तू बरोबर घेऊन त्यांच्याबरोबर निघाले. श्रीरामांना पाहताच प्रेमाचा उद्रेक होऊन भरताचे हृदय आणि डोळे भरून आले. अशा स्थितीत त्यांनी त्यांच्या चरणावरती लोटांगण घातले. राजा, त्याने प्रभूंच्या समोर त्यांच्या पादुका ठेवल्या आणि तो हात जोडून उभा राहिला.
जेव्हा त्याच्या नेत्रातून अश्रुधारा वाहत होत्या, श्रीरामांनी आपल्या दोन्ही हातांनी भरताला पुष्कळ वेळपर्यंत आपल्या हृदयाशी कवटाळलं आणि आपल्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी त्याला न्हाऊ घातलं. त्यानंतर सीतादेवी आणि लक्ष्मणासह त्यांनी ब्राह्मण आणि पूजनीय गुरुजनांचा सत्कार केला, नमस्कार केला आणि प्रजेने श्रीरामांना भक्तिभावाने पुन्हा नमस्कार केला. त्यावेळी अयोध्येतले सर्व प्रजेने आपल्या स्वामी पुष्कळ दिवसानंतर परत आल्याचे पाहून आपले दुपट्टे हवेत उडवीत पुष्पवर्षाव करून आनंदाने नाचण्यास सुरुवात केली. भरताने हातात पादुका घेतल्या, विभीषणाने उत्कृष्ट चौऱ्या, सुग्रीवाने पंखा आणि हनुमंतांनी पांढरे छत्र धरले. परीक्षिता, शत्रुघ्नाने धनुष्य व भाता, सीतादेवींनी तीर्थाने भरलेला कमंडलू, अंगदाने सोन्याचं खडग आणि जांबवानाने ढाल घेतली. या लोकांसह श्रीराम पुष्पक विमानात विराजमान झाले. योग्य स्थानांवर स्त्रिया बसल्या. भाट स्तुती करू लागले. राजा, ग्रहतार्यांनी चंद्र शोभावा तसे यावेळी भगवान श्रीराम शोभून दिसत होते. अशा प्रकारे बांधवांच्या स्वागताचा स्वीकार करीत भगवंतांनी आनंदोत्सव चाललेल्या अयोध्यानगरीत प्रवेश केला. त्यांनी राजमहालात प्रवेश करून आपली माता कौसल्या, अन्य माता, गुरुजन, बरोबरचे मित्र आणि लहान यांचा यथायोग्य सन्मान केला. तसंच त्यांनी केलेल्या सन्मानाचा स्वीकारही केला. श्री सीतादेवी आणि लक्ष्मण सुद्धा सर्वांना ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार भेटले. प्राणांच्या संचाराने मृत शरीरे जशी उठावी त्याप्रमाणे त्यावेळेला त्या माता आपल्या पुत्राच्या आगमनाने उठल्या. त्यांनी त्यांना आपल्या मांडीवर बसवून घेतलं आणि नेत्रातील अश्रूंनी त्यांना अभिषेक केला. त्यावेळेला त्यांचा सर्व शोक नाहीसा झाला. त्यानंतर वशिष्ठांनी इतर गुरुजनांसह विधीपूर्वक भगवंताच्या जटा उतरवल्या आणि बृहस्पतीने जसा इंद्राला अभिषेक करावा त्याप्रमाणे त्यांना चारही समुद्रांच्या पाण्याने इतर द्रव्यांनी अभिषेक केला गेला. अशा प्रकारे मंगल स्नान करून भगवान श्रीरामांनी सुंदर वस्त्र, पुष्पमाळा आणि अलंकार धारण केले. सर्व बंधूंनी आणि जानकी देवींनी सुद्धा सुंदर वस्त्र आणि अलंकार परिधान केले. त्यांच्यासह भगवान श्रीराम अत्यंत शोभायमान दिसत होते. भरतानी त्यांच्या चरणावर लोटांगण घालून त्यांची मनधरणी केली. तेव्हा भगवान श्रीरामांनी राजसिंहासनाचा स्वीकार केला. त्यानंतर ते आपापल्या धर्मामध्ये तत्पर वर्णाश्रमानुसार आचार करणाऱ्या आपल्या प्रजेचे पित्याप्रमाणे पालन करू लागले. त्यांची प्रजासुद्धा त्यांना आपलाच पिता मानत होती. जेव्हा सर्व प्राण्यांना सुख देणारे धर्मज्ञ श्रीराम राजे झाले तेव्हा वास्तविक त्रेतायुग सुरू होते, परंतु ते सत्ययुगच आहे का काय असं भासत होतं.
परीक्षिता, त्यावेळेला वनानि नद्यो गिरयो वर्षाणि द्वीपसिंधवः सर्वे कामधुघा आसन प्रजानां भरतर्षभ. त्यावेळेला वन, नद्या, पर्वत, वर्ष, द्वीप आणि समुद्र सर्व कामधेनूप्रमाणे प्रजेच्या सर्व कामना पूर्ण करायला लागले. इंद्रियातीत भगवान श्रीराम राज्यावर असताना कुणालाही मानसिक चिंता किंवा शारीरिक रोग नव्हता. वृद्धावस्था, दुर्बलता, दुःख, शोक, भय आणि थकवा नाममात्र सुद्धा नव्हता. एवढंच काय, ज्यांना मरण नको असे त्यांना मृत्यूही मिळत नव्हता. एक पत्नी व्रत धरो राजर्षी चरित शुचिः स्वधर्मं गृहमेधीयं शिक्षयन स्वयमाचरत. भगवान श्रीरामांनी एक पत्नी व्रत घेतलं. त्यांचे चरित्र राजर्षीसारखे पवित्र आहे. गृहस्थाला उचित अशा स्वधर्माचे शिक्षण देण्यासाठी ते स्वतः त्या धर्माचे आचरण करत होते. राजा, पतिव्रता सीतादेवी आपल्या पतीच्या हृदयातील भाव ओळखून प्रेम, सेवा, शील, नम्रता, बुद्धी, लज्जा आदी गुणांनी पतीचं चित्त वेधून घेण्यात समर्थ होत्या. शुकाचार्य म्हणतात, भगवान श्रीरामांनी वशिष्ठांची आपले आचार्य म्हणून नेमणूक करून उत्तम सामग्रीने संपन्न यज्ञांनी आपणच आपल्या सर्व देवस्वरूप स्वयंप्रकाश आत्म्याचं पूजन केलं. त्यांनी होत्याला पूर्व, ब्रह्मदेवाला दक्षिण, अध्वर्यूला पश्चिम आणि उद्गात्याला उत्तर दिशा दक्षिणा म्हणून दिली. त्यातून जेवढी भूमी शिल्लक राहिली होती ती त्यांनी आचार्यांना दिली. त्यांना माहीत होतं की संपूर्ण भूमीचा अधिकारी केवळ निस्पृह विप्रच आहे. अशा प्रकारे सगळ्या भूमंडळाचं दान करून त्यांनी आपल्या शरीरावरील वस्त्र, अलंकार एवढंच आपल्याजवळ ठेवलं. तसंच महाराणी सीतादेवींजवळ सुद्धा फक्त मंगल वस्त्र आणि सौभाग्य अलंकारच शिल्लक ठेवले. जेव्हा आचार्यादी विप्रांनी पाहिलं की भगवान श्रीराम ब्राह्मणांनाच आपले इष्टदेव मानतात, त्यांच्या अंतःकरणात ब्राह्मणांबद्दल अत्यंत स्नेह आहे, तेव्हा त्यांचं हृदय प्रेमाने द्रवलं. त्यांनी प्रसन्न होऊन सगळी पृथ्वी भगवंतांना परत दिली आणि म्हणाले, प्रभो, आपण सर्व लोकांचे एकमेव स्वामी आहात. आपण आमच्या हृदयात राहून आपल्या तेजाने आमच्या अज्ञान अंधकाराचा नाश करीत आहात. अशा स्थिती आपण आम्हाला काय दिलं नाही बरं? आपले ज्ञान अनंत आहे. पवित्र कीर्ती असणाऱ्या पुरुषांमध्ये आपण श्रेष्ठ आहात. जे कुणाला कोणत्याही प्रकारे दुःख देत नाही अशा महात्म्यांना आपण आपले चरण कमल दिले आहेत. असे असून आपण ब्राह्मणांना आपले इष्टदैवत मानता. भगवान, अशा आपल्या या रामरूपाला आम्ही नमस्कार करतो. राजा, एकदा आपल्या प्रजेची स्थिती जाणून घेण्यासाठी श्रीराम रात्रीच्या वेळेला गुप्तपणे फिरत असताना त्यांनी कुणाचे तरी बोलणे ऐकले. राजा, त्यांनी ते काय ऐकले आणि त्याच्यावरून पुढे काय घटना घडली उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.